आई, मला माफ कर, मी हरले, कुस्ती जिंकलीय. आता माझ्यात यापेक्षा जास्त ताकद नाही. अलविदा कुस्ती. हे शब्द आहेत भारताची धाकड कुस्तीपटू विनेश फोगाट हिचे. ऑलिम्पिकमध्ये कुस्तीच्या फायनल सामन्यासाठी अपात्र ठरल्यानंतर विनेश फोगाटनं कुस्तीला रामराम ठोकलाय. तिनं निवृत्तीची घोषणा केली आहे. विनेश फोगाटनं आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये म्हटलंय, आई, कुस्ती जिंकलीये, मी हरले, माफ कर मला. तुझं स्वप्न, माझं धैर्य, सगळं काही संपलंय. यापेक्षा जास्त ताकद आता माझ्यात राहिलेली नाहीये. अलविदा कुस्ती दोन हजार एक ते दोन हजार चोवीस. तुम्ही सर्व सदैव माझ्यासोबत असाल, मी तुम्हा सर्वांची ऋणी राहीन. असं म्हणत जड अंतःकरणाने विनेशनं प्राणाहून प्रिय असलेल्या कुस्तीला अलविदा म्हटलंय. Vinesh Phogat Paris ऑलिम्पिकसाठी क्वालिफाय झाली खरी, पण ती अंतिम फेरीपर्यंत मजल मारेल असं कुणालाच वाटलं नव्हतं. पण ती जिद्दीनं लढली. तिने एकापाठोपाठ एक असे तीन सामने खेळले आणि मोठ्या थाटात अंतिम फेरी गाठली. विनेश फोगाटनं तिच्या प्रतिस्पर्ध्याविरुद्ध उपांत्य फेरीचा सामना पाच शून्यच्या फरकानं जिंकला. प्रतिस्पर्ध्यासाठी तिनं साधा एक गुणही सोडला नव्हता. त्यावेळी विनेशची देहबोली प्रत्येक भारतीयाला जणू सांगत होती की तयारी करा, मी गोल्ड घेऊन येते. ऑलिम्पिकच्या अंतिम फेरीसाठी पात्र ठरणारी विनेश पहिली भारतीय महिला कुस्तीपटू ठरली होती. पण त्याहून जास्त तिचं काही ग्रॅम वजन पात्र ठरलं आणि विनेशला सुवर्णपदकाच्या सामन्यासाठी अपात्र ठरवण्यात आलं. तिला लढायचं होतं, पण रणांगणात येण्यापूर्वीच ती अपात्र ठरलीय. आणि आता तिनं एक मोठा निर्णय घेत भारतीय चाहत्यांना आणखी एक मोठा धक्का दिलाय.